नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, vanrakshak Bharti 2023 आणि 24. तर मित्रांनो, वनरक्षक भरतीची मैदान चाचणी मित्रांनो, त्याचा वेळापत्रक जवळपास जाहीर झाल्यासारखंच आहे मित्रांनो. इथं विशेष म्हणजे 2138 पदांपैकी 1256 एवढीच पदे भरली जाणार आहे. तर उर्वरित जे पण जागा ते कधी भरली जाणार आहे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा. तसेच 45% मार्क पडले असेल तर आमचं निवड होणार का, भरपूर उमेदवारांचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं पण उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, पेसा क्षेत्रातील पदे वगळून ही भरती होत आहे मित्रांनो. तर जो पेसा अंतर्गत जेवढे पण पदे ना मित्रांनो, तर सर्वोच्च न्यायालयाने एकदम क्लिअर सांगितलेलं आहे की आव्हान पण केलेलं आहे. तर अनुसूचित क्षेत्र पेसा वगळून, पेसाची जेवढे पण पदे ना ते पदे वगळून बाकीची भरती तुम्ही घ्या असं त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, तर टोटल जागा होते 2138 जागा होते वनरक्षक पदासाठी. तर यामध्ये 1256 ही पदे भरली जाणार आहे. उर्वरित जे पण जागा आहेत ना मित्रांनो, उरलेले जे पण जागा आहेत ते पेसा क्षेत्रातील जागा आहेत. तर त्याचा निकाल लागल्यानंतरच ती पदे भरली जाणार आहेत. आता जवळपास 3,95,000च्या आसपास उमेदवारांनी लेखी परीक्षा बसले होते. त्यामध्ये 2,71,000 उमेदवार चाचणीसाठी पात्र ठरलेले आहेत. तर अजून एक न्यूजपेपरमध्ये त्यांनी हीच बातमी दिलेली आहे बघा मित्रांनो. तर इथं त्यांनी काय म्हणलेलं आहे, 3,95,768 उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. तर त्यामध्ये 2,71,838 उमेदवार हे 45%पेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत, ते पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरले आहेत. इथं त्यांनी असं क्लिअर सांगितलेलं आहे. तर 45% ज्या उमेदवाराला मार्क आहेत तर ते मैदान चाचणीसाठी पात्र आहे असं या न्यूजपेपरमधनं कळतं. तर ऑफिशियल वेबसाईटवर अजून काही अपडेट आलेलं नाही मित्रांनो. समजा आता तुम्हाला 45%पेक्षा जास्त मार्क आहेत आणि तुम्ही मैदान चाचणीला पात्र आहेत, तर पुढची प्रोसेस काय असणार आहे? तर सर्वात अगोदर तुमची डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे मित्रांनो. तुम्ही जे डॉक्युमेंट सबमिट केलं ते डॉक्युमेंट चेकिंग होणार. नंतर तुमची हाईट चेस्ट चेक केली जाणार, मग तुमची मैदान चाचणी होणार आहे. डॉक्युमेंटमध्ये निघाला तर बादच, परत हाईट चेस्टमध्ये निघाला तर बादच, हे सर्व परफेक्ट असायला पाहिजे. नंतर एकच इव्हेंट आहे तर मैदान चाचणी, ते सर्व झाल्यानंतरच हे तीन गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो, कागद पडताळणी, हाईट चेस्ट आणि मैदान चाचणी. यामध्ये सक्सेस झाल्यानंतर तुमचे लेखी परीक्षेच्या आणि मैदान चाचणीचे एकत्र गुण मिळून तुमची फायनल कट ऑफ लिस्ट लावली जाते. आलं ना लक्षात? आता सर्वात महत्त्वाचं तर मैदान चाचणी कधीपासून चालू होणार आहे? तर मित्रांनो, 17 जानेवारीपासून मैदान चाचणी चालू होणार आहे असं सूत्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे, सर्वांना सांगितलेलं आहे, न्यूजपेपरला पण ही अपडेट आलेले आहे. जवळपास मी म्हणतो मित्रांनो, जानेवारी लास्ट आठवड्यापासून पण चालू झालं तर काही हरकत नाही, पण चालू होणार आहे जानेवारी महिन्यामध्ये चालू होणार आहे. उर्वरित जे पण जागा आहेत ना मित्रांनो, 1256 जागा झाल्यानंतर उर्वरित जे पण जागा उरलेले आहेत 2000मध्ये, 2138 जागामध्ये ते सर्व पेसा अंतर्गत भरली जाणार आहे. त्याचा निकाल लागल्यानंतर ती पदे भरली जाणार आहेत.
आता अजून कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता मित्रांनो. आता भरपूर उमेदवारांचा एकच प्रश्न असणार आहे की दादा, मला 45% मार्क तर मिळालेलं आहे, तर मी क्वालिफाय झालं आहे ना? तर मित्रांनो, आता मंत्रींनीच अपडेट दिलेले आहे, सूत्रांनी अपडेट दिलेले आहे की बाबा 45% मार्क मिळाले एवढे उमेदवार आहेत तर एवढे उमेदवार पात्र ठरले आहे म्हणून. तर यामध्ये चेंजेस होऊ शकतो का, असं एक उमेदवार पण विचारलेला होता. हो, चेंजेस पण होऊ शकतो, कारण का GRमध्ये एकदम क्लिअर उल्लेख नाही मित्रांनो, यामध्ये चेंजेस पण होऊ शकते. तर त्याचाही अपडेट आला की मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला किती मार्क मिळालेले तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. याचा अपडेट आता रोज काही ना काही अपडेट येणारच आहे मित्रांनो वनरक्षकचं, त्याचा अपडेट मी तुम्हाला देतच असणार आहे. आणि पोलीस भरतीचं पण अपडेट यायचं चालू झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तर SSC GD constable भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी छान आणि एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो. तर या पुस्तकामध्ये तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळणार आहे. तर SSC GD अंतर्गत जेवढे पण पदे भरली जातात, एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आसाम रायफल म्हणा, तसेच SSF म्हणा, BSF म्हणा, जेवढे पण पदे भरली जातात ना मित्रांनो, या सर्व पदांसाठी ही पुस्तक जबरदस्त आहे मित्रांनो. तर यशोदा पब्लिकेशन या नावाने पुस्तक प्रसिद्ध आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या पुस्तकाची वैशिष्ट्ये बघा, तर सर्व विषयांचा यात समावेश आहे मित्रांनो. सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, हिंदी व्याकरण, अंकगणित या सर्व गोष्टींचा या पुस्तकामध्ये समावेश आहे. तुम्ही तर मित्रांनो SSC GD अंतर्गत जेवढे पण पदे भरली जातात त्या पदामध्ये कुठली पदांसाठी तुम्ही अप्लाय केला असाल तर तुमच्यासाठी एक छान पुस्तक आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक.